बोला बरं पडत
सारखं मग
नेमकं बोल.
सांगायला हे
मला का मला हे सांगतोय आज तू म्हणतो मग मला
सांगितलं काय तुम्ही ना? मग कुठं ठेवायचा बोला.
हा जन्म केला.
तुम्हाला घ्यायचा आज व्यवस्थित बोला.
बोला ना मग.
ठेवा.
त्याला खोरा.
घेतला का?
परत बोलायचं नाही.
घेतला
नाही.
नाही झालं ना मॅडम.
काय तुमची काय अपेक्षा आहे तुमची?
तुमची अपेक्षा सांगा.
आमची आहे 30, 32 पर्यंत, 32.
आणि तुम्ही किती म्हणता?
2 कमी 40.
2 कमी 40. घ्यायचा थोडक्यात जुळून.
आता कसं काय बळत घेता का?
आमचा व्यापाराचा आहे, आम्ही व्यापारी, ते शेतकरी आहे मॅडम.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? शेतकरी आहेत.
आमची पडतळ झाली तर देऊ.
याला जोडी आहे का तुमच्याकडे? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आमचं नाव शिवाजी उंडे, मोबाईल नंबर 9604599386.
कुठले आहेत तुम्ही?
कर्जुला आर्या.
कर्जुल्याचे. तुम्ही एकच आणला होता का?
आणि चार बैल होत.
4 होते, बाकीचे विकले.
हा, ते विकले.
हे काय कशा भावाने दिले?
ते दिले 1,15,000, काळा 39 ला दिला.
तो काळा पडायला का?
हा सफेद राहिला.
मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
96 0 45 89 386.
हा हा. काय किंमत सांगितली?
त्यांची 1,40,000.
1,40,000. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहेत. कुठले आहेत?
रांजणगाव देशमुख, कोपरगाव तालुका.
तीनच आणले होते. फायनल किती सांगणार?
फायनल
हा, 1.10. कितीचे?
दोघांची.
जोडीचे. कसे आहेत दाती?
एक
हा,
6 दात, 4 दात.
जात कोणती आहे?
म्हैसूर एक आहे, खिलारी एक आहे.
म्हैसूर एक आणि खिल्लार एक आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
74 98 99 96 57.
हा, तो पडायला तुमचाच आहे ना?
हा, भावाचं.
त्याची काय किंमत सांगितली?
त्याची 85.
85,000. तो कसा आहे दाती?
4 दात.
6 दात.
4 दात.
4 दात आहे. काय किंमत सांगितली हो?
35,000 रुपये.
35,000 एकाची.
हा, आपला नाही तो.
आणि त्या पड्याल्याची? कुठले आहेत तुम्ही?
आम्ही साखर मांडवा.
कामाची बोली आहे का याची?
हा, कामाची बोली.
शेतकरी आहेत ना?
हा, शेतकरी.
याला जोडी नाही.
याला जोडी नाही, एकटाच.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
कमलेश एकनाथ मोहिते, 8208415058.
हा, किती येतो? 2 2 3 आहेत.
तीन आहेत सगळे.
काय किंमत सांगितली याची?
याची 61,000 रुपये.
आणि ह्या दोन्हींची?
या दोन्हींची एक 35,000 सांगतो, 35 5-10,000.
फायनल किती सांगणार?
हा,
फायनल किती सांगणार?
फायनल 1.21 देऊ.
29. कुठले आहेत तुम्ही?
आम्ही अकोल्याचे.
अकोल्याचे आहेत. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरीचे.
शेतकरी आहेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रोहिदास ताबाजी जोळेकर, मोबाईल नंबर 9579256166.
हे जोडीचे फायनल किती सांगणार?
त्यांची 1.21 सांगितलं ना फायनल.
1,21,000. कामाची बोली आहे ना?
सगळ्याची रुपये देऊ नका, हाकले पैसे द्या.
काय किंमत सांगितली?
40,000.
कुठला आहे बाई?
गोरेगाव.
ठीक आहे.
बोला.
कुठले आहेत तुम्ही?
आम्ही गेवराईचे इथे.
हे घेतलेत का विकायचेत?
घेतलेत आपण हे.
घेतलेत.
हा, दाताला आदत आहेत सगळे.
कसे घेतले? किती घेतले? सगळे आदत आहेत.
हा, सात बैल आहे ते.
व्यापारी आहेत? व्यापारी आहेत.
हा, व्यापारी आहेत.
कुठे जाणार आता?
आम्ही आता बोदेगावला विकणार आहे.
अजून कोणत्या कोणत्या बाजारात जाता?
बोदेगाव, हिरापूर, पाचोड, इकडं हे नेकनूर, पाथर्डी.
हा हा. शेतकरी बंधूंनो, यांनी आदत बैल घेतलेले आहेत शर्यतीचे. तुम्हाला जर घ्यायचे असेल तर आपण यांचा मोबाईल नंबर घेतोय, यांच्याशी संपर्क साधा. आणि आदत आहेत, शर्यतीचे बैल आहेत, नक्की खरेदी करा. पाहू शकता बैलांची क्वालिटी चांगली आहे. व्यवहाराला बसल्यानंतर कमी जास्त होईल अशी त्यांचं म्हणणं आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अशोक महानोर, 9307 412375.
हा हा.
माल आहे चांगला आहे, गिरायक येत ना लावून आपल्या.
हा.
माल वापून गेला ताई, माल राहिला नाही.
किती आणले होते?
ती बच्ची राहिली, सोडा होती.
हा, सकाळ सकाळ.
तुमच्या लाईव्हच्या याच्यावरती तर गिरायक धावून ठोकायच्या द्या. म्हणले आम्ही तुमची लाईव्ह बघितली, आम्हाला त्याची बैल द्या. यावर झाले, बैल दिली. आता बैल चांगले असल्यामुळे ताई लाईव्ह काढताय.
हा.
तुम्हाला लोकांमध्ये का पैसे देतात म्हणून लाईव्ह काढतात.
अहो काय आज सकाळी सकाळी एक जण म्हणलंय, काय सांगायचं तुम्हाला?
नाही नाही, त्यांच्याकडे दादा ताई ते माल तसा क्वालिटी नसेल तर तुम्ही लाईव्ह काढणार कशी?
बरं, त्यांचे व्यवहारच जुळती नाहीत व्हिडिओ काढताना.
नाही, आता त्याला विलाज नाही. आमचा व्यापार हा.
हा
ही आमची पाहुणी आहे तिकडे याची जुन्नरची, ते मागतात आपल्या काय शेतकरी गिराईक, व्यापारी गिराईक इकडे आहे मला चांगले आहेत.
हा.
ही बैल दिलेत नाही आपण समजा.
हे सगळे दिले का?
हे देवतोरणाचे गिराईक आहे, हे देवतोरणाला गेले बैल ही. शेतकरी वर्ग आहे. ही बैल दिल्यात, ही बैल दिल्यात ताई, बैल ही दिल्यात.
हा.
हा एक बैल राहिला फक्त, हा एक राहिला.
कोणता राहिलाय? हा, याची काय किंमत सांगितली?
ती दिल्यात ताई, गाडीला बांधल्या ती दिल्यात.
याची किंमत काय सांगितली?
ताई ताई त्याची 31,000 रुपये आले पाहिजे.
हा,
31,000 चाललंय, लावेल चाललंय.
31,000 रुपये.
हे बघा, या व्यापाऱ्याला बैल दिल्या ताई.
यांना कुठले तुम्ही?
आम्ही बीडचे.
बीडचे.
बीड उस्मानाबाद
एकच घेतला का?
हा एक घेतला.
आणले किती होते?
तिकून का आणतील ताई, ते माल गेले का लोक.
इथंच तीन घेतल्या मॅडम.
माल घ्यायला आले. आणि याची काय सांगितली म्हणले?
31.
येस नाही ना रे.
आम्हाला द्या नाही.
मामा माझ्या ऐका ना सरपंच, आपल्याला हो सरपंच ऐकशाल का नाही? अहो ताई, हो सर ताई, मग याला घरी न्यायचा काही ना मला द्यायचं ते तुमचं तुम्हाला माहिती, पण माझ्या घरी नाही ना पिकला तो.
हे मान्य आहे ना,
हा बरं, बटन दाबल्यावर बैल बाहेर येतो असं नाही ना. मी शेतकऱ्याला पैसे देतो तेव्हा मला बैल मला बैल आता हो का ताई, हे देव देव धोरणाचे गिऱ्हाईक चाकण पासून बैला मागायला आज बैल दिली त्यांना.
हा बरोबर आहे.
व्यापारी आहेत, शेतकरी आहेत.
शेतकरी आहे. त्यांच्या गावातून लय बैल आणली, तेव्हा आम्हाला दोन बैल दिली पाहिजे. त्यांनी त्यांच्या मनाने थाप मारली, आपण व्यवहारात नाही गेलं, त्यांच्या मनाने बैल दिले त्यांना.
बरोबर आहे पप्पू, पण तू
नाही आहे ना, तुम्ही बैल न्यावा, योग्य बोलावा आणि योग्य न्यावा. बोला बोला बोला, जाऊ जाऊ, बोला बोला, टपानी बोला. काय हात घाला बोट घाला, तुम्हाला पटलं ते घ्या, नाही पटलं ना घेऊ. कलो की माग उभं तुम्ही हाताने घाला होत्या. हा नाही घ्यायचं नका घेऊ, तसं काय बळजबरी नाही. विचारा फक्त टपकानी कलू उभे.
म्हणलोय तुम्हाला, त्यांचा विचार नाही, त्यांचा विचार नाही घेतला.
हा तुम्ही विचारा ना, दोन ते नका घेऊ दादा, नका. तुम्ही आपलं नाही घेऊ दादा.
काय हो आजची बाजारची परिस्थिती?
काही बाजारची लेवल अशी आहे, शेतकरी माल वाढलाय, लोकांना वाटलं एक पाऊस आला गिराईक वाढलं, एका पावसाने काय लगेच शेती तयार होत नाही आणि माल वाढला, माल वाढल्यामुळे लोकांना वाटतं स्वस्त बाजार होईल, असंही काही नाही.
हा हा हा,
चांगला माल चांगला माल होतो. लोकांच्या बोन्या नाही तर आपली दावण मोकळी आली.
बरोबर.
आपल्याकडे दोन बैल शिल्लक राहिली, माल चांगला आहे. ही चाळीसगावची अपर आहे, दावण ठोकताना आपल्या काय हजर राहतात. मामा आम्हाला बैल पाहिजे आणि त्या रोडीवर आपली बैल विकली जातात. दोन चार दोन चार बैल जातात ताई त्यांना.
तुमचे किती होते आज?
आजला ताई 14च होते, आज जास्त नव्हते, दोन राहिले, 13 झाले, गेले 12 गेले.
14 होते, 2 राहिले फक्त.
ती वासरं दिली ना ताई 5 गाडीला बारकाली वासर सर्व वासर आला आहे.
कोणते ते त्यांना दिले का गाडी? आजचा माल कसा गोळा केला होता?
ताई तुमच्या लाईव्हमुळे आम्हाला मंगळवारपासून फोन चालू होते. आमची या क्वालिटीची बैल आहे, आमच्या बैल बघा या. आता हिच्या बीड याची बैल लोक बीडची हे पण आहे, तांबडं बरं मागतात. म्हणजे असं आपल्याकडून तुमच्या लाईव्हमुळे लोक येतात आणि तुमच्या लाईव्हमुळे लोकांना माहीत झाला आपल्याला बाजार जास्त आहे, माल वाढतो, माल येतोय जातोय, वाहतूक होती, हे तुमच्या लाईव्हमुळे फायदा झालाय.
हा, पूर्ण महाराष्ट्रातले लोक व्हिडिओ पाहतात.
हा आता विषय असा आहे ताई, समजांचं याच्यामध्ये साथ पाहिजे, माल देणाऱ्याची साथ पाहिजे, गाडी माल आणणाऱ्याची साथ पाहिजे, आणि तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त साथ दिली.
हा हा,
हा म्हणजे मूळ मुद्दा चांगल्याला चांगलाच म्हणलं पाहिजे ताई. बरं दादा बोल, तेवढं नाही तो दे नोट बघू तुला काय गाडी बिडी आणायची काय विषय नाही. काय गाडी पकडू पकडू नाही तुला बोल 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 पटकन काढ लोक कशी मागत तू ऐक बोल, तुला काय चालेल बोल. दादा पार खटरा गाडी सगळा हाक दोन दाती बोल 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 पटकन बोल. हो या इकडं भैया. तर ताई समजा माल बोला ना दादा, बैल गेले दादा, तू लवकर येत नाही माग, माल चांगला वापरतो तुला माहिती, पाहुणे काय असे बैलाला काय वापायचे दिले ना दादा. आता डबल देऊ का? डबल दिलं लोक हाणतील ना, आपल्या शब्दाला किंमत आहे, तुला माहिती आहे बैल.
<laughs>
बरं कधी पण बैल खोटा लागला का 16 वर्ष तू घर नाही बघितलं.
ओ दादा, नंबर घ्या, चला.
हा घेऊ ना घेऊ ना, हे बैल
नंबर घ्या, चला. आता त्यांना देऊ.
कुठले आहेत बैल तुम्ही?
घेतले तू. हा कोणते
व्यापारी कुठले आहेत? व्यापारी कुठले आहेत?
एक केनाला हा,
हे.
तुम्ही
आम्ही व्यापारी नाही, शेतकरी.
शेतकरी येत आहे, देवतोरणाचे येते, देवतोरणावरून आपल्याकडे बैल न्यायला आले.
शेतकरी. हा हा. किती बैल घेतले?
बोला रे पटकन दादा.
किती बैल घेतले यांच्याकडून?
दोन गोरे घेतले, दोन गोरे. बोला बोला टपकन बोला.
आपला व्हिडिओ पाहता का? व्हिडिओ बघून आले?
एवढे वरती आले ते, ते म्हणले माल चांगला असतो तुमच्याकडं, ते आले, घेतले बैल.
हा.
बैल सर्व दिली ताई, 13 13 गेले.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
माझा नंबर ताई 9730499850, वडगाव काशिंबेग मंचर जवळ. तुमच्या लाईव्हमुळं माझा व्यापार एक नंबर चाललाय. मला लोक सोमवारी मंगळवारी पासून फोन करतात, मला बैल बघायला या. त्या रूटवर मी बैल घेतो. बैल क्वालिटीचेच घेतल्यामुळं हा का बैल वापरून मोकळा आलो ताई.
ठीक आहे, धन्यवाद.
आता कसं होतं, ज्याला कोणाला देखत ते म्हणतं तुमची लावी का काढता, पण तुम्ही लावी दुखतीच बैल आहे ना, बैल आहे पण लावी दुखती पेपरला बैल द्यावा ना
कसं आहे ऐका ना, बोलणारे बोलतात. मागच्या वेळेस आपण तुमचा व्हिडिओ पाहिला काढला, जवळजवळ 12,000 लोकांनी बघितला. प्रत्येक लोकांची अशी कमेंट आली, चांगल्याला नावं ठेवले जातात, म्हणजे आपल्याला कोणी वाईट म्हणलेलं नाहीये.
ताई. चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या वागणाऱ्या माणसाला विरोधक हे नेहमी असतात.
हा हा,
विरोधकाला पाठ करायची आणि पुढे चालायचं. पुढे चालल्यानंतर या पर्वतो, नाव ठेवल्यानंतर या पर्वत नाही. मी तुम्हाला नाव ठेवायचं, तुम्ही मला नाव ठेवायचं, याची गरज नाही. आपला माल चांगला आणता आला पाहिजे आणि लोकांच्या पैसे येळेवर देता आले पाहिजे. मला गरज नाही ताई, मला 10,000 रुपये लागते नाही 14 बैल आणायला, बैल वपत्यात.
लोकांचे पैसे.
पण मी मंगळवारी टू मंगळवारी पट्टी पेड त्या लोकांना माहीत झाल्यामुळं माझा व्यापार एक नंबर चाललाय. धन्यवाद ताई.
धन्यवाद.
बरं पहिलवान मी काय म्हणतो, गिळला मारून टाकला बैलाला.
तर शेतकरी बंधूंनो, ज्या प्रकारे बैल बाजार भरलाय त्या प्रकारे इकडं बिल्ल्यांना बिल्ले ठोकण्याचं काम चालू आहे. बैलांचा विमा महाराष्ट्र शासनाने जी योजना राबवलेली आहे, म्हणजे थोडक्यात त्याच्या मागचं कारण असं आहे की हे जे बैल जातात हे व्यापाऱ्यांच्या नावावरती थोडक्यात आधार कार्ड काढलं जातं, म्हणजे बैल कुणाचा आहे हे समजलं जातं. आपल्या काही ठिकाणी जे चालू आहे कत्तलखान्यासाठी बैल जातात, तर त्याच्यावरती प्रतिबंध मिळवण्यासाठी ही योजना महाराष्ट्र शासनाने राबवलेली आहे. खूप छान प्रकारची योजना आहे.